नमस्कार शेतकरी मित्रांनो, सनये अँग्रो मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत की सनये अँग्रो मध्ये जैविक सेंद्रिय खत निर्मिती कशा प्रकारे केली जाते ते. तर या मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, ही आहे सेंद्रिय पदार्थ टी कंपोस्ट करावयाची 30 टन क्षमतेची टाकी. या टाकीमध्ये आम्ही गांडूळ व ट्रायकोडर्मा नावाचा बॅक्टेरिया सोडतो आणि मग फक्त 3 ते 4 महिन्यातच जैविक फर्टिलायझर दिसायला अगदी चहा पावडर सारखे तयार होते.
हे आहे आपले छोटेसे गोडाऊन. ही आहे सर्व प्रकारची खते मिक्स करावयाची जागा. आणि हा मिक्सर आहे, यामध्ये खत मिक्स केले जाते. मित्रांनो, खतामध्ये कोणकोणते पदार्थ मिक्स केले जातात ते आता आपण येथे पाहणार आहोत.
ही आहे निंबोळी पावडर. नीम पावडरचा उपयोग झाडांची रोगप्रतिकार शक्ती वाढविण्यासाठी तसेच मातीमध्ये असलेले हानिकारक किडे व बॅक्टेरिया मारण्यासाठी होतो. त्यामुळे झाडाची वाढ उत्तम प्रकारे होते. यामध्ये आपण NPK चे प्रमाण पाहिले तर 6 1 2 असे आहे. सिलिकॉन 80 या खताचा प्रामुख्याने उपयोग जमिनीचा pH सुधारून माती भुसभुशीत करण्यासाठी तसेच उत्पादन वाढविणे व फळांमध्ये साखरेचे प्रमाण वाढविण्यासाठी होतो. यामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि लोह याचे प्रमाण जास्त असल्यामुळे रोपाची वाढ वेगाने होण्यास मदत होते. सिंगल सुपर फॉस्फेट मित्रांनो, या खतामुळे रोपांची मुळे वेगाने वाढतात तसेच जमिनीची पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढते. या खतामध्ये फॉस्फरस 14.5%, सल्फर 11% आणि कॅल्शियम 21% असे आहे.
नेम ऑइल कोटेड युरिया या खतामध्ये 46% नायट्रोजन आहे. या खताचा उपयोग झाडांच्या पानांची संख्या व उत्पादन वाढविण्यासाठी होतो आणि महत्त्वाचे म्हणजे साधारण युरियाच्या तुलनेत हे खत नेम कोटेड असल्यामुळे पर्यावरणास कोणताही धोका नाही. बायो पोटॅश या खतामध्ये 50% पोटॅशियम क्लोराईड आहे. या खताचा उपयोग रोपांमध्ये फुलांची व फळांची संख्या वाढविण्यासाठी होतो. मल्टी मायक्रोन्यूट्रिएंट्स फर्टिलायझर मित्रांनो, या खतामध्ये manganese, boron, zinc, molybdenum, copper, ferrous अशा प्रकारची सूक्ष्म अन्नद्रव्य यामध्ये आहेत. या खताचा उपयोग झाडांच्या संपूर्ण वाढीसाठी होतो.
हे आहे ह्युमिक ॲसिड. शेतकरी मित्रांनो, या खताबद्दल बोलायचे झाले तर मातीतील काळे सोने म्हणजे ह्युमिक ॲसिड. हे खत झाडांचे प्रमुख अन्न म्हणून ओळखले जाते. या खतामुळे मातीची रचना सुधारते, पिकांची NPK शोषण्याची क्षमता वाढते, मुळांची संख्या वाढते, मातीतील पीक सशक्त व टवटवीत राहण्यास मदत होते. रासायनिक खताच्या अतिवापरामुळे नापीक झालेली जमीन सुपीक करण्याचे काम हे खत उत्तम प्रकारे करते. आणि हो, महत्त्वाचे म्हणजे दुष्काळी भागात हे खत म्हणजे वरदान आहे. तसेच ह्युमिक ॲसिड खताच्या अतिवापरामुळे शेतीला कोणत्याही प्रकाराची हानी होत नाही. ॲश पावडर, ही पावडर सेंद्रिय खताला येणाऱ्या हानिकारक बुरशीचा नाश करते. त्यामुळे पिके आजारी पडत नाही आणि पिके हिरवीगार राहतात. तंबाखू मिश्र बोनमील या खताच्या वापरामुळे फळांचा आकार वाढवून त्यास एक सुंदर अशी चकाकी येते. तसेच तंबाखूमुळे खोडकीड, हुमणी व इतर हानिकारक किड्यांचा नायनाट करण्यास मदत होते. मित्रांनो, आता आपण वळवूया सनये अँग्रो जैविक खतामध्ये मिक्स करण्यात येणाऱ्या इतर घटकांकडे. हे आहे स्टेरामिल. हे आहे कोकोपीट. कोकोपीटमध्ये सूक्ष्म अन्न व पाणी साठवून ठेवण्याची क्षमता अधिक असते. शेतकरी मित्रांनो, कोकोपीटवर आम्ही सविस्तर व्हिडिओ बनविला आहे, तो तुम्ही पाहू शकता. ही आहे लेंडी पावडर. हे आहे गांडूळ खत. गांडूळ खत अशा प्रकारे चाळणीने चाळून त्यातील गांडूळ वेगळे करून पुन्हा बेडमध्ये सोडावे लागतात, म्हणजे ते पुन्हा खत बनवित राहतात. सनये अँग्रो जैविक खतामध्ये गांडूळ खत हा प्रमुख घटक आहे. हे आहे फिशमिल मिश्र कोंबडी शीत पावडर. हे आहे जीवामृत, घनामृत, गोकृपामृत आणि वर्मीवॉश अशा प्रकारची 4 लिक्विड पदार्थ एकत्र करून त्याचे आम्ही GI tonic तयार केले आहे आणि हे टॉनिक या खतामध्ये मिक्स केले जाते. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे 17 प्रकारचे अन्न घटक या मिक्सरमध्ये एकत्र मिक्स करून एक फायनल प्रोडक्ट तयार केले जाते, ते म्हणजे सनये अँग्रो सुपर जैविक खत. शेतकरी मित्रांनो, आता आपण सनये अँग्रो जैविक खताचा वापर करून आलेले अप्रतिम रिझल्टची एक झलक पाहूया.
तर मग मित्रांनो, कसा काय वाटला हा व्हिडिओ आम्हाला जरूर कळवा. काही सुझाव असतील तर कमेंट करा. आणि हो, आपल्याला महत्त्वाचे सांगायचे राहिलेच की ईश्वराच्या कृपेने आणि शेतकऱ्याच्या शुभाशीर्वादाने 2022 ते 2023 या अकाउंटिंग वर्षात आम्ही 100 टन खत विक्रीचा टप्पा पार केला आहे. त्याबद्दल आम्ही आपले मनापासून आभार मानतो. मित्रांनो, आता आपण इथंच थांबूया. पुन्हा भेटू अशाच एक महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. भारत माता की जय. जय जवान जय किसान. हर हर महादेव.